सामाजिक कार्यकर्त्यांमुळे नगरपरिषद झाली जागी, अनधिकृत होर्डिंग हटवले. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज चौकात बॅनरबाजी करण्याची फॅशन निर्माण झाली आहे. या फॅशनला खरंच नगरपालिकेचा देखील आशीर्वाद आहे की काय असा प्रश्नचिन्ह नेहमीच पडतो. अनेक जण या विरोधात निवेदन देतात, तक्रारी करतात, मात्र तरी नगरपालिका निगरगट असल्यासारखं वागते. यात पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी स्मारक हे महाराष्ट्रात नावलौकिक आहे. मात्र या चौकाला नेत्यांना खुश करण्यासाठी कार्यकर्ते विद्रूप करत आहेत. या विद्रुपीकरणामुळे आणि ज्या ठिकाणी बॅनर लावू शकत नाही त्या ठिकाणी बॅनर लावल्याने अनेक अपघात देखील या चौकात झाले आहेत. हा चौक चौफुला आहे, यामुळे चारही बाजूने येणारे वाहने यांना या बॅनरबाजीमुळे समोरच्या वाहनाचा अंदाज येत नसल्याने अनेक अपघात या ठिकाणी झाले. त्याचबरोबर बेशिस्त असलेल्या ऑटो रिक्षावाल्यांमुळे देखील या ठिकाणी नेहमी ट्रॅफिक जाम होतो. एकीकडे नेत्यांना खुश करणाऱ्या कार्यकर्त्या बॅनरबाजी करतात तर दुसरीकडे ट्रॅफिक पोलिसांचं लक्ष नसल्याने रिक्षावाले आपला माज दाखवतात. या सगळ्या गोष्टीत बीडकर संकटात सापडलेत. मात्र आज सकाळी सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे तात्काळ नगरपालिकेने होर्डिंग हटवले जरी असले तरी भविष्यात या ठिकाणी होर्डिंग लावल्याने काय होऊ शकतं याचा अंदाज नगरपालिकेला नाही. महसूल गोळा करण्यासाठी नगरपालिका निव्वळ बेकायदेशीर निगरगट्ट कार्यक्रम चालू असल्याचा पाहायला मिळतोय. मात्र आता तरी यापुढे बीड जिल्ह्याचे वैभव असलेलं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी कोणतेही बॅनर लावू देऊ नये अशी जनमानसातून चर्चा केली जात आहे. मात्र त्यानंतरही जर बॅनरबाजी झाली तर गंभीर परिणाम होतील अशी चर्चा देखील जनमानसात होऊ लागली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.